माढ्याचे विद्यमान आमदार आहेत Babandada Shinde. राष्ट्रवादीच्या ajit pawar गटात असणारे बबनदादा इथले सलग 6 टर्मचे आमदार. पण याच माढ्यात प्रस्थापित असणाऱ्या बबनदादांची आमदारकी आता धोक्यात आली आहे. मोहिते पाटलांनी लोकसभेला दणक्यात मिळवलेला विजय हे त्यामागचं प्रमुख कारण. पण Babandada Shinde खरंच आमदारकीसाठी इच्छुक आहेत का? जर त्यांनी निवडणूक लढवली तर त्यांच्या विरोधात कुठला उमेदवार रिंगणात असेल? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे mohite patil फॅक्टर madha विधानसभा मतदारसंघात खरंच निर्णायक ठरू शकतो का? हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel subscribe केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमच्या बातम्यांचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर माढा विधानसभा मतदारसंघ इथं राजकारण चालतं ते फक्त बबनदादांचं. Babandada Shinde सलग 6 टर्म माढ्यातून आमदार म्हणून निवडून येत आहेत. साखर कारखाने, बँका, बाजार समित्या, जिल्हा दूध संघ यावर Babandada Shinde यांचं वर्चस्व राहिलंय. तालुक्यात असणारा तगडा आणि दांडगा जनसंपर्काला त्यांनी कधीच नख लागू दिला नाही. आपल्या विरोधात विरोधकच असता कामा नये आणि असला तरी तो टिकू नये यासाठी बबनदादांची यंत्रणा ऍक्टिव्ह असायची. सध्या अजितदादांच्या राष्ट्रवादीत असणारे बबनदादा जिल्ह्यावरही आपला दबाव ठेवून आहेत. पण त्यांच्या या वर्चस्वाला धक्का लागला तो लोकसभा निवडणुकीत. माढा विधानसभा मतदारसंघातून महायुतीच्या उमेदवाराला मोठं लीड मिळालं. यासाठी दिवस रात्र एक करणाऱ्या शिंदेंना मात्र मोठा धक्का बसलाय. बबनदादांच्या एकट्या मतदारसंघातून tutari ला तब्बल 52,000 मताधिक्य मिळालं. ही बाब बबनदादांसाठी येणाऱ्या विधानसभेला धोक्याची घंटा असल्याचं दिसून येत आहे. लोकसभेपेक्षा आमदारकीची गणितं वेगळी असतात याचा विचार केला तर जनमत विरोधात आहे. हा मेसेज देखील विधानसभेचा निकाल फिरवू शकतो. आता येऊयात मुख्य मुद्द्याकडे, तो म्हणजे बबनदादा निवडणूक लढणार का? सध्या माढ्यातील राजकीय उठबस पाहिली तर Babandada Shinde हे येणाऱ्या विधानसभेला आपले सुपुत्र रणजितसिंह शिंदे यांना मैदानात उतरवण्याच्या फुल तयारीत आहेत. म्हणूनच शिंदे दररोज तालुक्यातील विविध गावांना गाव भेटी देत आहेत, लहान मोठ्या कार्यक्रमांना हजेरी लावत आहेत. त्यामुळे त्यांचं महायुतीकडून आमदारकीचं तिकीट फिक्स समजलं जात आहे. आता राहता राहिला प्रश्न की त्यांच्या विरोधात कोण? तसा माढा मतदारसंघातील मोहिते पाटील आणि शिंदे यांच्यातला राजकीय संघर्ष तसा जुनाच. सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात जिल्हा परिषदेपासून ते बँकांपर्यंत या दोन गटात तुंबळ वाद पाहायला मिळतो. मोहिते पाटलांच्या राजकारणाला शह देण्याचा बबन शिंदेंचा नेहमीच प्रयत्न राहिलाय. आता त्याचाच वचपा काढण्यासाठी आयती संधी मोहिते पाटलांसाठी विधानसभेच्या निमित्तानं चालून आली आहे.
बबन शिंदे वयोमानाचा विचार करता निवडणुकीत उतरणार नसले तरी त्यांचा मुलगा रणजितसिंह शिंदे याला घेरण्याचा मोहिते पाटील नक्कीच प्रयत्न करतील. malshiras तालुक्यातील 14 गावं आणि पंढरपूर तालुक्यातील 41 गावं ही शिंदेंसाठी डोकेदुखी ठरणारी आहेत. कारण इथं मोहिते पाटलांचा हुकमी एक्का चालत आल्यानं आणि त्यानंतरही sharad pawar आंनी इथं जुळवून आणलेलं जातीय समीकरण शिंदेंच्या विरोधात जाणार असल्याचं माढ्यात बबनदादा शिंदेंच्या राजकीय कारकिर्दीला सुरुंग लागणार असं राजकीय वर्तुळात चर्चा आहे. आता चारी बाजूनी वादळात सापडलेल्या या आपल्या शिल्लेदाराला अजितदादा किती आणि कशी ताकद देणार हा मोठा प्रश्न आहे. बाकी महाविकास आघाडी माढ्यातून कुठला उमेदवार देईल, त्याला कुठल्या चिन्हावर निवडणुकीत उतरवेल यावरही पुढची बरीच समीकरणं अवलंबून असणार आहेत. या सगळ्या विश्लेषणाचा विचार करता माढ्याचा यंदाचा आमदार कोण असेल, तुमचा कौल कुणाला जातोय, आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.